मराठ्यांचं भगवं वादळ पुण्याला येऊन धडकलं होतं. मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा गडी गाडीच्या टपावर बसून लाखोंची गर्दी घेऊन मुंबईच्या दिशेने कूच करत निघाला होता. सोबत होता खेड्यापाड्यातून, माळरानातून, गल्लीबोळातून त्याच्या हाकेला साथ देणारा चिवाट खवाट आणि कडाक्याच्याही थंडीला चराचर कापीत त्याच्यासोबत विश्वासाची उबदार ढाल घेऊन चालणारा एक मराठा लाख मराठा. पुण्यात आलेला जनसागर अजून त्याला पश्चिम महाराष्ट्र येऊन मिळणार होता. ही महाकाय भगवी लाट जर अशीच येऊन मुंबईला धडकली तर भगवी सुनामी निश्चित, म्हणून सरकारचे धाबे दणाणलेले. मनोज जरांगेंची फौज शक्य झाल्यास लोणावळ्याच्या घाटातच रोखावी. ते नाही जमलं म्हणून मुंबईच्या तोंडाशी पनवेलला त्यांना रोखण्याचे प्रयत्न झाले. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला मग मुंबईचं आझाद मैदान नाकारलं गेलं. पण हरला तो विशाल कसला या उक्तीप्रमाणे जरांगे पाटील गडी वाशीला येऊन ठाण मांडून बसला. मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय लवाजमा परत फिरायचा नाही म्हणत गड्यानं सरकारला एक दिवसाचा अल्टिमेटम दिला. सरकार रात्रीचा दिवस करून कामाला लागलं आणि दिवस उजाडला सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसचा. आम्हाला मागण्या मान्य आहेत म्हणून सांगणारे सरकार भल्या पहाटे जी आर काढतं आणि सकाळी दहाच्या सुमारास येऊन मराठा आरक्षणाच्या संदर्भातला तो जी आर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या करवी मनोज जरांगे पाटलांच्या हातात सोपवतं. चोहोबाजूंनी लाखोंचा भगवा जनसागर, जय भवानी जय शिवाजीचा जयघोष मध्ये जरांगे पाटील गडी एका गाडीच्या टपावर उभा, सोबत हातात जी आर घेऊन मुख्यमंत्री eknath shinde आणि दोन चार मंत्री, फटाके, तुतारे, टाळ्या, घोषणा आणि मराठा आरक्षणाचा जी आर हातात सुपूर्द. तेवढ्यात गर्दीचा तो कालवा भेदत एक राकट आणि तीक्ष्ण आवाज मधून उठतो, अरे नाद केला पण वाया नाही गेला. म्हणूनच म्हटलं या नादखुळ्या जरांगे पाटलांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करून टाकावा. पण त्याआधी तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करा की राव, बस काय. जालन्याच्या अंतरवाली सराटी येथून सुरू झालेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनानं मुंबईत येऊन एका विराट मोर्चाचं रूप घेतलं. मागच्या ऑगस्टला सुरू झालेलं आंदोलन पाचच महिन्यात खटक्यावर बोट जागेवर पलटी टाईप जानेवारीत संपलं खरं आणि मनोज जरांगे पाटलाच्या रूपानं मराठा समाजाला एक योद्धा किंवा चेहरा मिळाला. जालन्यातल्या अंकुशनगर परिसरात अवघ्या दोन खोल्यात राहणारा ह्यो गडी एक दिवस महाराष्ट्र व्यापून टाकेल असं कुणी मागच्या जानेवारीत म्हटलं असता तर लोकांनी त्याला येड्यात काढला असता. पण आज जाऊन ह्यो गडी महाराष्ट्र काय पण भारत आणि भारताबाहेर मराठा आंदोलनामुळं फेमस झालाय. दिसायला काडी पैलवान नाही म्हणजे भविष्यात गड्यावर बायोपिक आणलं तर साऊथचा धनुष त्यात फिट अँड फिट बसेल असा.
तो मूळचा बीड जिल्ह्यातल्या मातोरे गावचा. घरची आर्थिक परिस्थिती तशी बेताचीच, म्हणून मग बीड सोडून त्याला जालन्याच्या अंबडला मुक्काम हलवावा लागला. मराठा असला म्हणून काय झालं, पोटा पाण्यासाठी पडेल ते काम करण्याची गड्याची तयारी होती. कारण टिचून लढणं त्याच्या बारक्या बॉडी जणू सलाईनमधनं भरलं होतं. तिथल्या एका हॉटेलमध्ये वेटरचं काम पाटलानं पकडलं, पण वेटर सुनके मामूली समझा क्या, फायर आहे आपण म्हणत गडी हॉटेलात येण्या जाणाऱ्यांवर आपल्या बोलण्याने छाप सोडायचा. ऐकणाऱ्याला गडी ऐकू वाटायला लागला. मग सुरू झाली समाजसेवा. त्यातून दोन हजार तीन साली मनोज जरांगे पाटील काँग्रेसमध्ये दाखल होत राजकारणी झाले. कामाची रीत आणि वेग पाहून थोड्याच दिवसात ते जालना जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष झाले. पण जेम्स लेन प्रकरणात काँग्रेसची मिळमिळीत भूमिका बघून त्यांनी काँग्रेसला टाटा गुडबाय केला. मग साल दोन हजार अकराला त्यांनी शिवबा संघटनेची स्थापना केली. दरम्यानच्या काळात त्यांनी त्या संघटनेच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी आंदोलने आणि मोर्चे काढले. त्यात मग चर्चेचा विषय ठरला तो दोन हजार चौदा साली छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला मराठा आरक्षणासाठीचा भव्य मोर्चा. मग दोन हजार सोळा साली कुछ तो बडा करते है म्हणत त्यांनी बीडच्या नगद नारायण गडावर एक नाय दोन नाय तब्बल पाचशे फुटी भगवा ध्वज फडकावला होता आणि कार्यक्रमाला बरेच मठाधिपती हजर होते. पण त्यातही आधी दोन हजार बारा साली मनोज जरांगे पाटलांनी पाण्यासाठी एक आंदोलन जोरात उभारलं होतं. मागणी होती की जायकवाडीच्या डाव्या कालव्यातून शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात यावं आणि तेव्हापासून सडपातळ शरीरयष्टी असलेला, आमिर खानसारखी हेअरस्टाईल असणारा, पण गळ्यात भगवं उपरणं घेणारा आणि गुलालाची नामाटी कपाळी असणारा ह्यो मनोज जरांगे पाटील आसपासच्या इलाक्यात चांगलाच फेमस झाला होता. दोन हजार सोळाच्या कोपर्डी प्रकरणात आरोपींना कोर्टात नेत असताना त्यांच्यावर पाटलांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप त्यांच्यावर होता. त्यानंतर मराठा मूक मोर्चा जेव्हा मुंबईत होता तेव्हा मनोज जरांगे पाटलांनी आपल्या भागातून बहुसंख्य तरुण मुंबईला जायला प्रवृत्त केले होते. आंदोलनाच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी ह्यो गडी लय आक्रमक होता. आंदोलनाच्या लढ्याला पैसा कमी पडू नये म्हणून तिथले लोकल पत्रकार सांगतात की या पठ्ठ्यानं आपली जमीन फुकून टाकली. maratha kranti morcha आंदोलन नंतरच्या काळात धीमं झालं. अहवाल, समित्या, केसेस यामध्ये वेळ जात असताना जरांगे पाटलांनी साष्ट पिंपळगावमध्ये ठिय्या आंदोलन केलेलं, तेही तब्बल नव्वद दिवस. त्यानंतर मराठा आंदोलनात बलिदान किंवा मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांना त्यांनी शासकीय मदत देखील मिळवून दिली होती बरं का. मग साल उजाडलं दोन हजार बावीस. मुख्यमंत्री eknath shinde maratha आरक्षणासंदर्भात एक बैठक घेत असताना आणि मराठा आमदार, मराठा संघटनांचे प्रतिनिधी त्यात उपस्थित असलेल्या एका बैठकीत एका व्यक्तीचा आवाज मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचत नव्हता आणि तो बेंबीच्या देठापासून काहीतरी ओरडून त्यांना सांगत असतानाचा एक व्हिडिओ तेव्हा फिरत होता. तो होता खुद्द मनोज जरांगे पाटलांचा. मग आला ऑगस्ट दोन हजार तेवीस, ठिकाण अंतरवाली सराटी, मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठीचं उपोषण.
पोलिसांचा लाठी हल्ला आणि एका मराठी महायोद्ध्याचा खऱ्या अर्थाने उदय. संधीचं सोनं करत गड्यानं पुन्हा उपोषणास्त्र उपसलं आणि सरकारी यंत्रणा, मंत्री संत्री अक्षरशः कामाला लावले. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं म्हणत एक वेळ जीव गेला तरी बेहतर, पण आरक्षणाची पट्टी पाडल्याशिवाय आता सुट्टी नाही करत सरकारला दोन महिन्यात जी आर काढण्याचा गड्यानं अल्टिमेटम दिला. त्यात मग नेत्यांना गावबंदी, भुजबळ पडळकर या नेत्यांच्या बोचऱ्या टीकेला गावरान भाषेत उत्तर देत स्वतः पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र दौरा वगैरे कार्यक्रम केले. पण दोन महिने होऊन सरकार आपल्याला म्हणावं तितकं सिरियस घेत नाही म्हणून गड्यानं आता मुंबईकडे कूच करण्याचा निर्धार केला. तारीख ठरली वीस जानेवारी. वीस जानेवारीला आंतरवाली सराटीमधून निघालेला पाटील गडी मजल दर मजल करत मुंबई जवळ करू लागला. सोबत लाखोंचा जनसागर जोडत चालला होता. मराठ्यांचं हे भगवं वादळ मुंबई जर धडकलं तर काय होऊ शकतं याची सरकारला नाही म्हटली तरी भीती होतीच. कारण लाखोंचा जनसमुदाय तब्बल साडेचारशे वर्षांपूर्वी शिवाजी महाराजांनी पाडून दिलेल्या वाटेनं निघाला होता. कुठेही मस्ती नाही ना धिंगाणा नाही ना कसला उपद्रव नाही. शांत निघालेल्या मोर्चाचा अंत कुणाला लागत नाही तसे लाखो मराठे मुंबईच्या वेशीवर धडकले आणि सरकार नमले. ना सूत्र जन्मले ना बंद दाराआड चर्चा झाली. जे काही झालं ते ऑन कॅमेरा. पाटील गडी शेवटपर्यंत मॅनेजच झाला नाही हो. मग काय, जी आर निघाले आणि मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचा संघर्ष योद्धा म्हणून समोर आला. म्हणून म्हटलं नाद केला पण वाया नाही गेला. व्हिडिओ आवडला नसेल तर डिसलाईक करा, पण काय तर करा, सबस्क्राईब, शेअर आणि लाईक तर करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा विषय खोल पृथ्वी गोल.